नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पोलीस भरतीसाठी फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर पहा, पोलीस भरतीच्या एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार, मैदानी चाचणी या दिवशी होणार. याबद्दल सविस्तर अशी बातमी आलेली आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्यात पोलीस कॉन्स्टेबल पदाच्या एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तसेच अर्ज करण्याची अंतिम तारीख पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस होती. या भरती प्रक्रियेकरिता तब्बल सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. लेखी परीक्षेसाठी एकास दहा असे नियोजन असते. मैदानी चाचणीकरिता एका पदासाठी एकशे दोन उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील हे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे उमेदवारांना कट ऑफ मार्क्समध्ये येण्याकरिता बराच परिश्रम घ्यावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी संपेल आणि त्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती गृह विभागाच्या प्रशिक्षण व खास पथके विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत मैदानी चाचणीचा वेळ. तर बघा, मैदानी चाचणीचा वेळ सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत असणार आहे. Maharashtra Police Bharti दोन हजार चोवीस करिता अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली असून आता उमेदवारांना प्रश्न पडला असेल की अगोदर मैदानी चाचणी की लेखी परीक्षा, परंतु पोलीस भरती प्रकाशित जाहिरातमध्ये दिलेल्याप्रमाणे प्रथम मैदानी चाचणी होणार आहे. मैदानी चाचणीत उमेदवारास किमान पन्नास टक्के गुण मिळणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी दहा उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. मैदानी चाचणीनंतर शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी निवड होणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.